तुपकरांचा लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार, प्रस्थापितांविरोधात विस्थापितांची लोकसभेची लढाई. रविकांत तुपकर. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यावर अटकेची टांगती तलवार असून तुपकरांना शेतकरी आंदोलनातील गुन्ह्यात मिळालेले जामीन रद्द करून त्यांना अटकेत ठेवा अशी मागणी पोलिसांनी न्यायालयाकडे केली आहे. रविकांत तुपकरांना पुन्हा जामीन मिळतो की तुरुंगात जावे लागते यावर आज न्यायालयात फैसला होणार होता. मात्र निर्धार मेळाव्यानंतर तुपकर न्यायालयात हजर झाले असता न्यायालयाने निकालासाठी उद्याची तारीख दिली आहे. त्याआधी रविकांत तुपकर यांच्या प्रमुख उपस्थितीत buldhana येथील गर्दे हॉलमध्ये निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात तुपकरांनी शेतकरी आणि कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन कार्यकर्त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत प्रचाराला लागण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान न्यायालयाचा निकाल जर विरोधात आला तर मी तुरुंगातून लोकसभा निवडणूक लढणार असल्याची प्रतिक्रिया रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
सर्वांचे प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे नेते माननीय श्री रविकांत भाऊ तुपकर साहेब आणि मंचावरील सर्व मान्यवर करतायत.
आज माननीय न्यायालयासमोर मी दुपारी हजर होणार आहे. न्यायालयाने जो निकाल दिला तो निकाल मला मान्य राहील. मी न्यायव्यवस्थेचा आदर करणारा माणूस आहे आणि जोही निकाल न्यायालय देईल, लोकशाहीवर माझा विश्वास आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. मान्य न्यायालय जो निकाल देईल तो निकाल मला मान्य राहील. वेळप्रसंगी मला तुरुंगात जायची जरी वेळ आली तरी तुरुंगात जाऊ, परंतु शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी लढणं आम्ही थांबवणार नाही. याच्या आधी चळवळीत काम करणारे अनेक लोक तुरुंगातून निवडणुका लढलेले आहेत आणि ते जिंकलेले आहेत. विदर्भवीर जामवंतराव धोटे यांना सुद्धा तत्कालीन सरकारने तुरुंगात टाकलं होतं, त्यांनी सुद्धा जेलमधून निवडणूक लढली तर ते जिंकले होते. असे अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत. कारण आमच्यावर दाखल असलेले गुन्हे काही चोरी, दरोडा, बलात्काराचे नाही किंवा मारामारीचे नाही. आमच्यावर जे गुन्हे दाखल आहेत, सोयाबीनला भाव मागणं, कापसाला भाव मागणं, मोर्चा करणं, आंदोलन करणं, सत्याग्रह करणं, अन्नत्याग करणं, याचे आमच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं फक्त काय झालं की जशी आम्ही लोकसभा निवडणूक लढवायची घोषणा केली, अनेक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जो पाठिंबा गावागावातनं आणि शहरातनं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो आहे, त्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला वर्षभर तुरुंगात ठेवण्याचा या लोकांचा डाव आहे आणि मला तुरुंगात ठेवलं तर ही शेतकऱ्याची लढाई किंवा कष्टकऱ्याची, वंचितांची लढाई थांबेल असं त्यांना वाटतं. हा त्यांचा गोड गैरसमज आहे. मी जरी तुरुंगात राहिलो तर माझ्याबरोबर काम करणारे सगळे माझे मावळे आणि माझे सगळे सहकारी गावात गावात ताकदीनं प्रचार करतील आणि तुरुंगातून आम्ही निवडणुकीचा लोकसभेचा अर्ज भरू असं आमचं ठरलं आजच्या मेळाव्यामध्ये.
भाऊ होता या मेळाव्याचा.
नाही, या सगळ्या माझ्या समर्थकांशी मला बोलायचं होतं, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं होतं. मी त्यांची मतं जाणून घेतली आणि माझी मतं मी त्यांच्यासमोर व्यक्त केली. मी जर तुरुंगात गेलो तर मला त्यांच्याशी बोलायला वेळ मिळणार नाही, ज्या काही सूचना किंवा एकमेकांचं शेअरिंग त्या ठिकाणी आम्हाला करायचं होतं, त्यासाठी हा मेळावा होता. आणि आज या मेळाव्यामध्ये सगळ्या लोकांनी निर्धार केलेला आहे. प्रचंड मोठ्या संख्येने या मेळाव्याला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आणि याच्यामध्ये निर्धार व्यक्त केला की काही झालं तरी आम्ही आता ताकदीनं लढणार.
भाऊ, तुम्ही तुरुंगात गेले,
या निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी आमची पूर्णपणे सुरू केलेली आहे.
तुम्ही जर तुरुंगात गेले तर लोकसभा निवडणूक तुरुंगातून लढणार आहे का?
100% तुरुंगातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा अर्ज भरून मी आधीच सांगितलं आणि तुरुंगातून निवडणूक लढवणार.
तुम्ही निर्धार मेळाव्यात एक असं एक म्हटलंय की जर घाबरले असतं तर सत्तामध्ये गेलो असतं, हे अशोक चव्हाणांना टोमणा मारलाय का तुम्ही?
नाही नाही नाही, असं मी म्हटलं की अशा कारवाया करून रविकांत तुपकर थांबेल, अशा कारवाया करून रविकांत तुपकर थांबेल, तुरुंगात टाकून रविकांत तुपकर थांबेल, या कारवायांना मी घाबरणारा माणूस नाही. मी मैदानातला लढणारा सैनिक आहे, त्यामुळे मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहणार.